नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही झेंडू लागवड केली, झेंडू लागवड केल्यानंतर झेंडूमध्ये तण नियंत्रण जास्त प्रमाणामध्ये दिसत असतं, तर ते नियंत्रण करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तर त्याच्यावरती काय स्प्रे असेल किंवा कुठलं तणनाशक आहे, कुठलं हर्बिसाइड्स आहे, कुठलं विडीसाइड आहे की जे मारणं गरजेचं राहील की जेणेकरून आपलं तणनाशक मारल्यामुळं जे तण नियंत्रण होणार आहे आणि तण नियंत्रण झाल्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये पिकांची ग्रोथ असेल, वाढ आहे, फुटवा हे चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर कुठलं तणनाशक आहे हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर फॉलो नसेल केलं किंवा सबस्क्राईबर नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, झेंडू लागवड झाली चांगल्या पद्धतीमध्ये, तुम्ही ड्रिपवरती केलाय किंवा सरी पद्धत सुद्धा आहे, तर तण नियंत्रणमुळे तण जास्त प्रमाणात झाल्यामुळे या निश्चितच या ठिकाणी आपल्याला खुरपणीचा जो खर्च आहे किंवा मजुरी म्हणू शकतो ही जास्त प्रमाणात जाणार आहे. त्याच्यावरती आपल्याला उपाय करणं गरजेचं आहे. तर तण नियंत्रण करण्यासाठी मल्चिंग पेपर असेल तरी चालेल किंवा आपलं बेड सिस्टीमवर प्लेनमध्ये असलं तरी चालेल किंवा पाटपाणी असेल तर याच्यावरती आपल्याला तण नियंत्रण करण्यासाठी धानुका कंपनीचा ओझोन हा जो मोलिक्युल आहे तो हा मोलिक्युल आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचा आहे. प्रतिपंप दोनशे एम एल दोनशे एम एल प्रतिपंप याप्रमाणे स्प्रे करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही दुसरा मोलिक्युल सुद्धा बघितला असेल किंवा ऐकला सुद्धा असेल तर निश्चितच या ठिकाणी क्रिस्टल क्रॉपचा ग्रामोझोन हा पहिला सिजेंटाचा ब्रँड होता, आता क्रिस्टल क्रॉपने घेतला ग्रामोझोन आहे, तो आपल्याला या ठिकाणी मारून घ्यायचा आहे. दोनशे एम एल प्रतिपंपाने या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. शक्यतो फवारणी करताना चांगल्या पद्धतीमध्ये सकाळी सकाळी करून घ्या. त्याचबरोबर पाण्याचा पीएच कमी करणारा, त्याचबरोबर स्टिकर म्हणून स्टिकी एजंट, अर्थात दोन्ही पण काम करेल, पाण्याचा पीएच पण आणि स्टिकी एजंट असणारा जो प्रॉडक्ट असेल, अर्थात पीएच करेक्टर असेल, भरपूर कंपन्यांचे या ठिकाणी मार्केटमध्ये अवेलेबल ब्रँड आहे, त्या आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. साधारणपणे वीस एम एल प्रतिपंप आणि हे दोनशे एम एल प्रतिपंप या ठिकाणी आपल्याला फवारून घ्यायचे. साधारणपणे एकरी सहा ते सात पंप होतील तुमचे किंवा पाच पण पंप होतील. तर या ठिकाणी आपल्याला हे तणनाशक मारून घ्यायचे. आणि विशेष म्हणजे हे तणनाशक मारल्यानंतर अवघ्या दोन ते चार तासांमध्ये तुम्हाला आपल्या गवताचे रिझल्ट आलेले दिसून येणार आहेत. म्हणजे तुमच्या गवताने माना टाकणं, पूर्णपणे सुकवून जाणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला दिसणार आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये दोन ते तीन दिवसामध्ये पूर्णपणे गवताची विल्हेवाट होणार आहे. दुसरी गोष्ट की जी सांगायचं विशेष म्हणजे ज्या जे मोठाल्या जाड फांदीचं गवत असेल, जाड काडीचं गवत असेल, आता या ठिकाणी लोहळा झालं किंवा जे अजून जाड काडीचं असेल, काँग्रेस झालं, त्याला थोडासा वेळ लागेल, त्याला जास्त दिवस लागतील. म्हणजे तण म्हणतोय आपण, जे बारीक पानांवरती आहे ते पूर्णपणे जळून जाईल आणि गवत गवत म्हणजे जाड काडीचं, तर त्याला जास्त वेळ लागेल. तर त्यामुळं हा रिझल्ट त्याचा आपल्याला परफेक्टली दोन ते तीन तासामध्ये मिळणार आहे. पण जे गवत आहे जे जास्त दिवसात झाले त्याला जास्त दिवस लागतील. त्यामुळे शक्यतो जे मोठं गवत असेल ते काढून घेण्याचा प्रयत्न करा नंतरनं, आणि जे बारीक गवत आहे त्याला तण नियंत्रण करून घ्या. तर अशा पद्धतीमध्ये जे गवतावरचं जे तण नियंत्रण आहे, झेंडू पिकातील तण नियंत्रण हे आपल्याला चांगल्या पद्धतीने समजलं असेल अशी अपेक्षा करतो. जे कोणी नवीन शेतकरी बांधव त्यांनी अजून आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.